जिल्ह्यातील पत्रकारावर हल्ला, रेती माफियांवर संघटित गुन्हेगारी कायद्यान्वये कारवाईची मागणी. धुळे शिंदखेडा तालुक्यातील निसाने येथे पत्रकार जतीन नगराळे यांच्यावर रेती माफियांनी प्राणघातक हल्ला केला असून या हल्ल्यात ते गंभीर जखमी झाले आहेत. धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाने या घटनेचा तीव्र निषेध करत आरोपींवर तातडीने संघटित गुन्हेगारी कायद्यांतर्गत कारवाईची मागणी केली आहे. पत्रकार नगराळे यांनी अवैध रेती उपशावर आक्षेप घेतल्यामुळे माफियांकडून त्यांच्यावर हल्ला करण्यात आला. हल्लेखोरांनी त्यांच्या घरात घुसून तोडफोड केली आणि त्यांना मारहाण केली. यामुळे पत्रकार संघाने जिल्ह्यात रेती माफियांविरोधात कडक कारवाईची मागणी केली आहे. पत्रकार संघाच्या निवेदनानुसार जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर अवैध रेती उपसा सुरू असून यामुळे शासनाच्या महसुलाचे मोठे नुकसान होत आहे. विशेषतः रॉयल्टी न भरता हजारो टन रेती नाशिक, पुणे आणि मुंबईकडे वाहतूक केली जात आहे. महसूल, पोलीस आणि प्रादेशिक परिवहन विभागातील काही कर्मचाऱ्यांचे दुर्लक्ष असल्याचे आरोप करण्यात आले आहेत. यापूर्वी देखील तहसीलदार आणि महसूल अधिकाऱ्यांवर हल्ल्याच्या घटना घडल्या असून जप्त केलेली वाहने पळविण्याचे प्रकार झाले आहेत. मात्र या प्रकरणातील मुख्य सूत्रधारांवर अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. रेती तस्करांविरोधात संयुक्त पथकाची मागणी. पत्रकार संघाने पोलीस, महसूल आणि प्रादेशिक परिवहन विभागाने संयुक्तपणे पथक बनवून कारवाई करण्याची मागणी केली आहे. याशिवाय शिंदखेडा प्रकरणातील मुख्य सूत्रधाराला तातडीने अटक करण्याची मागणी करण्यात आली आहे. संघटित गुन्हेगारी कायद्यान्वये कारवाईची आवश्यकता. पत्रकार संघाने स्पष्ट केले आहे की हल्लेखोरांवर संघटित गुन्हेगारी कायद्यांतर्गत गुन्हा दाखल केल्यास अशा घटनांना आळा बसेल. यामुळे केवळ पत्रकारच नव्हे तर सामाजिक कार्यकर्ते आणि शासकीय अधिकारी यांना देखील सुरक्षितता मिळेल. धुळे जिल्ह्यातील पोलीस अधीक्षकांनी या गंभीर घटनेची तातडीने दखल घ्यावी आणि आरोपींवर कठोर कारवाई करावी, अशी पत्रकार संघाची मागणी आहे.
खेडा येथील पत्रकार नगराळे यांना रेती व्यावसायिकांनी मारहाण केली. त्या अनुषंगाने आम्ही मारहाणीचा निषेध करण्यासाठी आज पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे साहेब यांची भेट घेऊन आमच्या मागण्यांचं निवेदन त्यांना दिलं. या निवेदनामध्ये आणि चर्चेमध्ये आम्ही अशी मागणी केलेली आहे की जिल्ह्यामध्ये रेतीचा उपसा करण्याचा कोणताही अधिकृत ठेका नसताना मोठ्या प्रमाणे नदीची नैसर्गिक साधन संपत्ता नष्ट करण्याचं काम केलं जात आहे. या संदर्भात शासनाचे स्पष्ट आदेश असताना सुद्धा त्या आदेशाचं उल्लंघन होतं आहे. त्यामुळे पोलीस, महसूल आणि आर टी ओ विभाग यांनी संयुक्त पथक तयार करून बेकायदेशीर रेती उपसा तसेच वाहतूक जे करतात त्यांच्यावर कठोर स्वरूपाची कारवाई केली पाहिजे. रेतीचा उपसा करणारे जे कोणी असतील ते रॉयल्टी भरत नाही, त्यामुळे शासनाचा करोडो रुपयाचा महसूल हा वाया जातो. त्यामुळे शासनाचा हा महसूल वाचवण्याचं काम या संयुक्त पथकाने करावं अशी विनंती आम्ही केली आहे. या संदर्भात पोलीस अधीक्षक साहेब यांनी आम्हाला जिल्हाधिकारी यांना कळवण्याचे आश्वासन दिले असून हीच मागणी आम्ही जिल्हाधिकारी यांना या जिल्ह्याचे पालक म्हणून करणार आहोत.